भाजपाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष आमदार डॉ.अतुलबाबा भोसले यांचे कराड शहरामध्ये भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केलं. आगामी काळात सातारा जिल्हा हा भाजपमय करणार असल्याचं देखील डॉ.अतुलबाबा भोसले म्हणाले.
बाबा जिल्हाध्यक्ष झालाय, चव्हाण साहेबांच्या समाधीवर आलाय, काय सांगाल?
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांनी या जिल्ह्यामध्ये राजकारण करण्याची परंपरा आहे. आज मला आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या आशीर्वादाने, आदरणीय अमितभाई शाह साहेबांच्या आशीर्वादाने आणि आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार सगळ्या पार्टीमधल्या प्रमुख लोकांशी चर्चा करून आदरणीय बावनकुळे साहेब असतील, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, सगळ्यांनी मला सांगितलं की सातारा जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आपल्याला करायचा आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुसंस्कारी सुसंस्कृत राजकारण करत भारतीय जनता पार्टीला नंबर 1चा पक्ष तर आपल्याला बनवायचाच आहे, पण त्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे केंद्र सरकारच्या माध्यमातनं, राज्य सरकारच्या माध्यमातनं विकास कामं असतील, विविध योजना असतील, या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं एक वेगळ्या प्रकारचा आदर्श हा नवीन पिढीच्या लोकांसाठी घालण्याच्या बाबतीमधलं काम मागच्या 10 वर्षामध्ये होताना आपण बघितलेलं आहे आणि आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा मतदार तयार करण्याच्या दृष्टिकोनाने भविष्यकाळामध्ये प्रयत्न करायचा आहे. एखाद्या निवडणुकीमध्ये यश संपादन झालं म्हणजे पक्षाच्या विचाराचा मतदार तयार झाला असा त्याचा अर्थ होत नाही. निवडणुकी तर आपल्याला जिंकायच्याच आहेत, पण कसलीही परिस्थिती निर्माण झाली तरी देखील भारतीय जनता पार्टीचा कोर वोटर वाढवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आपल्याला करायचा आहे. विचारधारेवर आधारित राजकारण हे भविष्य काळामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि निश्चित पूर्वीच्या काळामध्ये नीतिमूल्य जपणारे जे नेते मंडळी होते तशा पद्धतीचं राजकारण हे ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा जिल्हा अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माझा राहणार.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.